आज आपण चौकोन मोजणे या प्रश्न प्रकाराकडे जात आहोत. पहा, दिलेल्या प्रश्नामध्ये आपल्याला प्रश्न पूर्ण वाचून घ्यायचा आहे. पुढील आकृतीत एकूण चौकोनांची संख्या किती? चौकोनांची संख्या, चौकोन आणि चौरस असे दोन प्रश्न तुम्हाला विचारले जातात. तुम्ही समजा सूत्र वापरायला सुरुवात केली, एक दोन तीन चार पाच सहा आणि सात असे मोजून घेतल्यानंतर पहिला पर्याय आपल्याला सात इथं दिसतो. परंतु जर चौरस विचारले असतील, चौरस आणि चौकोन मध्ये फरक काय आहे? चौरस म्हणजे ज्याच्या चारही बाजू समान आहे. चौरसांची संख्या सात म्हणजे तुमचं उत्तर लगेच इथं सात येईल अशा भ्रमात राहू नका. तुम्हाला काय प्रश्न विचारला हे पाहायचंय, आवर्जून बघायचंय. चौकोनांची संख्या विचारलेली आहे, मग चौकोनांची संख्या याच्यापेक्षा वेगळ्या पद्धतीने काढावं लागते. ती पद्धत कोणती पहा. शेवटच्या रकान्यात असलेला अंक खाली लिहून घ्यायचा, त्याच्या पुढचा अंक जो आहे क्रमवार, आपण एक दोन तीन चार पाच सहा सात म्हणतो ना, त्याच्यामधला क्रमवार पुढचा अंक कोणता आहे तर तो आठ आहे, तो लिहून घ्यायचा. आता याची निमपट करायची म्हणजेच याला कितीने भागायचंय तर दोनने भागायचं. भागत असताना अशा प्रकारे भागायचे बघा, बे एक बे, दोनच्या टेबलमध्ये आठ चार नंबरला आहे म्हणून बे चौक आठ. कारण या दोन्हीपैकी क्रमवार संख्यांमध्ये एक संख्या नेहमी सम असते म्हणजे तिची निमपट होऊ शकते. आता आपल्याकडे सात आणि चार राहिले, ती मांडून घेऊयात आपण. सात गुणिले चार, सात चौक अठ्ठावीस. बघा आपलं उत्तर आलं आहे अठ्ठावीस. चौकोनांची संख्या अठ्ठावीस, चौरसांची संख्या सात. चौकोन आणि चौरसामधला फरक हा परीक्षेमध्ये घाई गडबडीत आपण विसरून जातो, म्हणून आवर्जून या प्रश्नाचा सराव करायचा आहे. धन्यवाद.